खोपोली प्रभाग क्रमांक तेरा मधून निवडणुकीच्या रिंगणात नवा चेहरा, अविनाश किर्वे निवडणूक लढवण्यास इच्छुक. खोपोली नगरपरिषद हद्दीत सर्वत्र निवडणुकीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रत्येक प्रभागातून अनेक उमेदवार निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहेत. खोपोलीत एकूण पंधरा प्रभाग असल्याने इच्छुकांची संख्या वाढत आहे. प्रत्येक प्रभागात उमेदवारीसाठी नवीन चेहरे तयारीला लागले असल्याने होणारी निवडणूक रंगतदार होणार आहे. नगरपरिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक तेरा हा महत्त्वाचा भाग आहे. या प्रभागातून नव्या उमेदवार म्हणजेचे अविनाश किर्वे निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असल्याचे ऐकण्यास मिळत आहे. संपूर्ण खोपोली शहरात शांत स्वभावाचे, हुशार नेतृत्व, फेमस असलेला स्वतःचा किर्वे वडापाव व्यवसाय सांभाळून सामाजिक कार्य करणारे, सर्वांच्या परिचयाचे असलेले आमदार महेंद्र थोरवे यांचे समर्थक म्हणून ओळखले जाणारे अविनाश किर्वे हे येत्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक तेरा मधून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असल्याचे समोर आले आहे. अविनाश किर्वे यांचा स्वभाव सर्वांशी चांगला असल्याने ते स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याने प्रभागातील नागरिकांच्या व युवकांच्या चेहऱ्यावर आनंदी वातावरण निर्माण झाले आहे. होणारी निवडणूक लढवून खोपोलीत कोणतेही राजकारण करायचे नसून फक्त समाजकारण करण्यासाठी निवडणूक लढवित असल्याचे अविनाश किर्वे यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. प्रभागातील सर्व जाती धर्मातील लोकांशी चांगला परिचय असून व्यापारी, उद्योजक, कामगार व सर्व थरातील जनतेची सामाजिक कामे करायची आहे. तसेच जनतेचा वाढता प्रतिसाद व त्यांच्या मागणीमुळे अविनाश किर्वे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचे त्यांनी सांगितले आहे. होणाऱ्या निवडणुकीत खोपोलीत अनेक प्रभागात पारंपरिक राजकीय समीकरणात मोठा बदल होणार असून नवीन नेतृत्व उदयास येण्याची शक्यता जनतेने वर्तविली आहे.